विमान दुर्घटनेतून रमेश विश्वास कुमार कसे बचावले? जाको राखे सय्या मार सकाना कोई या म्हणीचे जिवंत उदाहरण बनलेले अहमदाबाद विमान दुर्घटनेतील रमेश विश्वास कुमार हे या दुर्घटनेत एकटेच बचावले. अपघात झाला आणि विमान कोसळले त्यावेळी ते सीटसह बाहेर फेकले गेल्याचे त्यांनी सांगितले होते. त्यानंतर आता रमेश यांचा आणखीन एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. त्यात या अपघातातून बाहेर आल्यावर देखील ते कशा प्रकारे बचावले हे पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये घडणाऱ्या थराराच्या घटनेनंतर रमेश विश्वास कुमार यांचं दैव बलवत्तर असल्याचेही म्हणावं लागणार आहे. रमेश विश्वास कुमारचा एक नवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये ते अपघात स्थळावरून बाहेर पडताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये अपघाताची भीषणता आणि तिथे उपस्थित असलेल्या लोकांच्या किंकाळण्याचा सर्व काही स्पष्ट ऐकायला येत आहे. रमेश ज्वाला आणि धुराच्या मध्ये चालत बाहेर येत असताना त्या ठिकाणी विमानात आणखीन एक मोठा स्फोट झालेला पाहायला मिळत आहे. त्यानंतर घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे. उपस्थित काही लोक रमेश यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत असे या व्हिडिओमध्ये दिसून आलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.